Daksh, चल आपल्याला दादाकडे जायचंय आता. आपल्या दादाचा बर्थडे आहे ना? कधी आहे? उद्या. मग आपण त्याला सरप्राईज द्यायला जाऊ. हा, चला आपण त्याला आता एक केक घेऊन जाऊ आणि मस्त सरप्राईज देऊ दादाला, है ना?
अच्छा पाहिजे पाहिजे मुझे.
हा, तुला तुझा बर्थडे आहे का? तुझा बर्थडे आहे.
किती गोल आहे.
सो चला मग आज आपण दादाला सरप्राईज द्यायला जाऊया, हो ना बाळा? चला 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 चला.
नाही.
काय काय
तुला खेळणार दादाचं.
दादासोबत झुला खेळणार आहे? हां, आपण आता पहिले केक घेऊ, दादाला सरप्राईज देऊ, मग खेळा. हां, काय काय
एक खायचे आणि एक घेऊन टाक.
तो कितीला आहे?
दादाचा बर्थडे उद्या, मग आज फक्त नाईट सेलिब्रेशन आहे.
कशाला आणायचं ग? उद्या आणणार का मग?
ये ले. रुक रुक रुक, उधर रख.
बोलला का दादाला सरप्राईज? काय बोलला?
बाळा दे ना दादाला धर.
काय याच्यावरती?
हे पसारा
पैसे पैसे किती?
थांब मला. कशाला
आपण त्याला ये ना दिलं घरी चाकू.
आणा ना तिथून.
नाही आधीला जर मी आणते जर.
काय टाकलंय बघ माझा दादा.
ती वाट होत छोटं झालं.
त्याला मराठी येत नाही का किंगडम वाल्याला?
काय नाव टाकले त्याने?
बाळा थांबणार आहे.
खाली आधी नाव टाकायचं ना माझं.
याचा दादा आहे ना तू, यांना आणलाय तुला.
दक्षचा दादा आहे ना, मग दक्षने आणलाय ना तो.
चांगलं, पण खाली माझं नाव तर लिहून टाकायचं ना.
मग दादा टाकलाय ना.
मग तू दादा नाही का?
दादा आणि दस.
आपण दादा आणि दक्ष म्हणजे.
ए थांब, अरे कापू दे ना, फोटो काढतोय.
थांब बाळा. बाळा थांब.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aryan, happy birthday to you.
काप ना, आवर ना. Happy birthday to you. Clap clap कर आयुष्य, क्लॅप कर, clap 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 clap.
Clap कर दक्ष, clap कर. <laughs>
अगं टाळा वाजवतो.
बस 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 बस.
टाळ्या कर. वाजव तू, वाजव तू, वाजव वाजव तू, खा चिकू त्याला.
हा, व्हेरी गुड. चिकू तू दे दादाला.
थांब, असं नाही, हाताने नाही, हाताने नाही. चमचा आणला होता ना मी.
हा दे दे.
मामा
जाऊ दे, खा.
हे घे, खा ना, हे घे.
हा दक्ष दादा, हा.
ए दे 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 दादाला.
घे घे घे, दे ना, अरे दे ना, गल्ला गल्ला.
<laughs>
ए, नीट नीट घाल ना.
ए, अगं तो त्याला चावायला घाबरतोय तो.
बाय, नको, हात नको घालू तोंडात.
दोघांचं तोंड दिसत नाही, कुठं खाताय असे?
ऐ, खाऊंगा माई.
धर बाळा इकडे.
पुढे मी याचा बी घे गं. बाळ याला पण हे घाल ना नरमवाला.
धर. घालते हा. याला काय घालू?
धर चिकू.
Dakshला काय, याला काय घालू?
नीट खा ना चिकू, तू असं का बरं करतोय?
हे बघ, हे बघ अंशू, त्याला हसू येते त्याच्याकडे
हा अंशू.
ते नको बाळा,
बघून.
नको.
नको ते.
हा, दात नाही ना.
मम्मी, मम्मा,
खा. हम्म.
अच्छा थोडस कोतून उलट
घाल.
त्याला ते पाव राहते.
चले चक चक.